जिल्हा परिषदच्या रणधुमाळीत अर्ज भरण्यासाठी तुम्ही इच्छुक आहे?
हो, मी इच्छुक आहे. तर पक्षानं ज्याला उमेदवार देईल, मला देऊ किंवा अनेक 10-15 नावं निघालेले आहेत, त्यांच्यात कुणालाही उमेदवारी देऊ द्या, तर मी त्याच्यासोबत एकदम निष्ठावंत काम करीन आणि त्या पाठीशी मी उभा राहीन.
माझं नाव सचिन शहाजी शिंदे.
तुम्ही आता उद्याच्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या इलेक्शनासाठी उमेदवार म्हणून तुम्ही उत्सुक आहे?
मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे.
आता थोडक्या दिवसावर पंचायत समिती जिल्हा परिषद या जागेची निवडणूक चालू होणार आहे. pandharpur तालुक्यात जवळपास 16 गट आहेत, त्या गटापैकी करकंब एक आहे. तर ह्या करकंब भागात वंचित बहुजन आघाडीचे काय तुमची भूमिका आहे?
नाही, कसं आहे तुम्हाला सांगतो, करकंब गट मोठा आहे म्हणण्यापेक्षा करकंब गटाला जो 42 गावाचा जो वारसा आहे तो माढा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात 42 गाव जोडलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने जर सांगायचं म्हटलं तर आम्हाला करकंब गट वंचित बहुजन आघाडीसाठी मोठा आहे. कारण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो कोणी इथं आमचा उमेदवार दावेदार ठरेल किंवा आम्ही त्याला निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करणार आहे, 100%. ती महत्त्वाची बाब असणार आहे. करकंब गटामध्ये कसं आहे, दोन गण डिवायडेशन आहे. करकंब गण आहे, करकंब गणामध्ये जाधववाडी असेल, बारडे असेल, खरातवाडी असेल आणि दुसरा गण म्हणजे उंबरे, करोळे असेल, कान्हापुरे असेल, जळोले असेल, सांगवी असेल, पिये असेल आणि नांदुरे असेल. या गणामधून आम्हाला कमीत कमी 30 ते 35 पानाचा प्रस्ताव आलेला आहे की सादिकभाई पठाण यांच्या नावावर शिक्कामोर्तब करावा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना उमेदवारी द्यावावी. अशा प्रकारचा आम्ही त्याच्या संदर्भात आम्ही किंवा त्या अनुषंगाने आम्ही इथं पत्रकार परिषद घेतोय आणि आम्ही 100% सादिकभाई पठाणच्या कार्याचा अहवाल किंवा कार्याची तपासणी किंवा कार्याची माहिती घेऊन 100% आम्ही बाळासाहेबांपर्यंत हा अहवाल पोहोचवणार आहे. बाळासाहेब जो निर्णय इथं देतील की बाबा करकंब गट हा अतिशय महत्त्वाचा आहे, दोन्ही तिन्ही चारही मतदारसंघाच्या एकदम असा मध्यभूमीमधला आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही करू ते.
आता भविष्यात जर सादिकभाई पठाण यांना जर उमेदवारी जाहीर झाली तर पठाण साहेब तुमची भूमिका काय असेल पुढे?
मी एक गरीब कुटुंबातनं वर आलेला मुलगा आहे. म्हणजे माझे वडील राजकारणात होते, एकनिष्ठ राहिले, मी पण एकनिष्ठ आहे. मी साहेबांच्या, prakashambedkar साहेबांच्या कार्यानं मोहरत चालणारा माणूस आहे. मी त्यांच्या हस्तेच मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. मी करकंब गटातून जिल्हा परिषदेला उभा राहण्यास इच्छुक आहे. जे पक्ष, जे ज्येष्ठ नेते जे ज्याला हे करतील, मोहरं घेतील, बाबा ह्यांना उभा करू, त्याला आम्ही पाठिंबा देऊ किंवा आम्ही त्यांच्या मागं जाऊ.
भविष्यात जर तुम्हाला उमेदवारी दिली तर तुमची वाटचाल कशी असणार आहे?
हां, भविष्यात मला जर उमेदवारी दिली तर मी ह्या माझ्या 12 गावात जी काय आर्थिक म्हणजे बलोता समाज असू द्या, बहुजन समाज किंवा इतर सगळा समाज असू द्या, काय गोष्टी मागं राहिलेल्या आहेत, काय समाज मागं राहिलेला आहे, त्याला मोहरं घेऊन सगळ्यांबरोबर खांद्याला खांदा लावून चालायची एक रस्ता हे करून बनवून.
12 कोटी
वंचित बहुजन आघाडीतले आता जर उमेदवारी जिल्हा परिषदची जाहीर झाली तर जे 12 गाव आहे ते त्या 12 गावात तुम्हाला उभा राहावा अशी कोणाची हे आहे शिफारस ऑफर किंवा
हां, वापर शिफारस मी वंचितमध्ये पहिल्यापासून काम करतो. मी पहिल्यापासून म्हणजे आत्तापर्यंत माझं जसं मला कळतंय असं मी त्याच रस्त्यावर चाललेलो आहे. मी कुठल्या पक्षाचं काही कुठल्या गोष्टीचं काय नाही. मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला साहेबांच्या हस्ते आणि मी एकनिष्ठ आहे. मी ह्याच रस्त्यावर चालणार वंचित बहुजन आघाडीच्या.
मग तुम्ही ह्या वंचित बहुजन आघाडीतल्या कार्यकर्ता असेल किंवा ह्या 12 गावातील जनतेनं तुम्हाला सहकार्य करून तुम्ही एक पद आलं भविष्यात तुमच्या हातात जर पद आलं तर तुम्ही कुठली भूमिका घेऊन पुढे जाणार?
हां, आता भूमिका कुठली घेऊन तुम्ही म्हणताय तर भूमिका अशी घेऊन चालेल की बाबा गोरगरीब जनता, गोरगरीब जनतेला काय कमी पडतं, कुठली गोष्ट बाबा कायद्यातला असेल, कुठलीही गोष्ट असू द्या, त्यांच्यापर्यंत निम्या रातचं जाऊन ती गोष्ट सॉल्व करायची किंवा त्यांचं काय आहे ती सगळ्या गोष्टी मी तिथपर्यंत जाऊन करीन, सगळ्याला घेऊन संघ.
जय भीम, नमस्कार. माझी भूमिका अशी असेल की वंचित बहुजन आघाडी ही सर्वांचा आणि सर्व जाती धर्मांचा पक्ष आहे. ही बाळासाहेब आंबेडकरांनी सिद्ध केले आणि तेच पक्ष आज गावागावात गल्ली गल्लीत नाव आहे त्या पक्षाचं प्रत्येक कार्यकर्त्यांच्या तोंडात. तर मी त्यांच्यासाठी जिल्हा परिषद लढवली उमेदवार इच्छुक आहे. तर मी त्यांच्यासाठी अनेक प्रश्न असतात, आपले रोडचे म्हणा किंवा अनेक गोष्टीवर लाईटीचे म्हणा किंवा जेणेकरून बेरोजगारांना किंवा स्टुडंट विद्यार्थ्यांना इतकं शिक्षण घेऊन आज त्यांना इथं नोकरी उपलब्ध नाही. नोकरी म्हणजे त्यासाठी MIDCचं प्रश्न असतील, कंपनीच्या छोटे छोटे प्रश्न असतील, त्यासाठी जिल्हा परिषदमधून जी जी काही योजना राबतेल्या शासनाच्या पातळीवर ती इथं करकंबमध्ये 100% राबवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना न्याय द्यायचं काम करेल. हे वंचित बहुजन आघाडीचं बोलतो ह्याच्यावर.
जिल्हा परिषद गटात किती गाव आहे तुमच्या?
जिल्हा परिषद गटात तसं म्हणलं तर करकंब ही मोठा गट आहे. त्याच्यात बार्डी, जाधवाडी, खरातवाडी ही चार गावांचा समावेश आहे.
या गावामध्ये संपर्क तुमचा कसा आहे?
ह्या गावात संपर्क म्हणलं तर ही गाव काही लई लांबची नाही ती, म्हणजे माझ्या गावापासून करकंबचा मी स्वतः तर एक 4 किलोमीटरवर गाव आहे ती. आणि त्या गावात माझ्या कमीत कमी आठवड्यातनं 2 आठवड्यातनं कार्यकर्त्यांपाशी चक्रा असतात की कसं आहे, काय आहे, कोणाच्या अडचणी वगैरे. तर त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला आत्तापर्यंत न्याय भेटतच आलेला नाही. तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपण आपला पक्षाचा उमेदवार किंवा स्वतः आपण भविष्यात लढवणार आहे, लढणार आहे, तर आपण आपण पक्ष सत्तेत गेल्याशिवाय आपल्याला न्याय भेटणार नाही.
समजा पक्षानं तुमची उमेदवारी नाकारली, समजा एखादा दुसरा उमेदवार दिला तर तुमची भूमिका काय?
मी एवढंच सांगेल, जे वरिष्ठ पदवीवर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जी काय भूमिका घेतील आणि जे काय उमेदवार देतील त्या उमेदवाराला आपण पाठबळ द्यायला 100% तयार आहे.